नमस्कार, मी श्रद्धा आवारी, बाळकडू टिव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खालापूर तालुक्यातील घोडीवली नावंडे ही गावे जुनी असून 2,000 ते 2,500 अधिक लोकवस्ती आहे. या गावातील नागरिकांसाठी अनेक वर्षांपासून गावाजवळून वाहणाऱ्या नदीच्या पात्रावर पूल बांधण्यात आल्याने या रहिवाशांना आजूबाजूच्या गावाशी व मुंबई पुणे हायवेला संपर्क करणे सोयीचे झाले आहे. तसेच या पुलावरून दररोज हजारो लोकांची वाहनांची रहदारी आहे. या पुलावरील काँक्रिटीकरणाला खड्डे पडल्याने त्याला डबक्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. यामुळे दुचाकी वाहनांना खड्डे लक्षात येत नसून येथे अपघातास ते कारणीभूत ठरत आहे. त्यातच जुन्या पुलाला दोन्ही बाजूनी संरक्षण कठडे नसल्याने अपघाताची भीती वाढली आहे. हा पूल धोकादायक बनला आहे. या पुलाची दुरुस्ती व बाजूने संरक्षण कठडे बांधावे अशी मागणी वाहन चालकांमधून व्यक्त केली जात आहे. बाळकडू टीव्हीसाठी अजय शेट्टी.
काही महिन्यापूर्वी हा MMRDकडे रस्ता होता, आता त्यांनी PWकडे हस्तांतरित केला आहे. परंतु रस्त्याला एवढे खड्डे पडले का दिनांक 17/6/2017 रोजी कर्जत इथे एका तरुणाचा इथं खड्ड्यामुळे अपघाती मृत्यू झाला आहे. शिवसेना ग्राहक समितीनं कालच 20 तारखेला सनल साहेबांना पत्र दिलं आहे, लवकरात लवकर खड्डा भरण्यासाठी, नाहीतर शिवसेना याच्यात तीव्रपणे आंदोलन करेल.